मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा तालुक्यात गेल्या पंधरा दिवसापासून मोठ्या प्रमाणावर आज अतिवृष्टी पाऊस पडतोय आणि या तालुक्यातल्या खरं तर हा तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो तो पण आता परिस्थिती या तालुक्यात पावसानं मोठ्या प्रमाणावर या, या शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे खास करून पूर्व भाग त्याचबरोबर दक्षिण भाग आणि उत्तर भाग या भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले या संदर्भात गेल्या चार दिवसाच्या पूर्वी आम्ही काँग्रेसचे सर्व पदाधिकारी प्रत्येक गावात जाऊन दौरा केला त्यात प्रामुख्यानं गिरगाव माणिकनाळ अक्कलवाडी सुसला सोनलगी उमदी उटगी सोन्याळ माडग्याळ या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं दौरा केला ते दौरा करत असताना आमच्या लक्षात असं आलं की रानात जवळजवळ बुडगाभर पाणी आज या निमित्तानं आपल्याला साठलेलं दिसते मोठ्या प्रमाणात पावसाचा प्रभाव आज या निमित्तानं उडे नाले यानिमित्तानं बी नुकसान मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांचं झालेलं आहे आज नुसता मका तूर बाजरी भुईमुग त्याच्यानंतर या तर पिकांचं सगळ्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलंच आहे पण खास करून जत तालुक्यात फळपीक कमी पाण्यात मोठ्या प्रमा कमी पाण्यात पीक फळपीक घेण्याची परंपरा आहे त्यानुसार या शेतकऱ्यांच्या द्राक्षे डाळिंब यासुद्धा फळपिकाचं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेलं दिसतंय आज कृषी विभाग असू दे प्रशासनातला प्रांत विभाग तहसीलदार अप्पर तहसीलदार यांच्यावर वेळोवेळी पा पाठपुरावा करून गेली दोन दिवस झालं पंचनामे चालू केलेले आहेत पण पंचनामे करताना सुद्धा आम्ही शासनाकडं आणि प्रशासनाकडं वारंवार मागणी केलेली आहे की सदरचे पंचनामे हे सरसकट करावेत आणि खास करून द्राक्षबागांचं जे काही नुकसान झालेलं आहे पण द्राक्षबागांचं जे ऑक्टोबर अक्त, अक्त, छाटणी झाली त्यात ज्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ते पीक धरलं आज हे पाणी उभारल्यामुळं त्यांची त्या ते पिकाची वाढ खुंटलेली आहे आणि म्हणून आम्ही खास करून ह्यांची मागणी आहे की आमची द्राक्ष पिकालासुद्धा त्याच्यात समाविष्ट करून घ्यावं हो। आणि हे पंचनामे करताना सरसकट करावं आणि सरळ या ह्याच्यात सगळ्यांना भरपाई सरसकट मिळाली पाहिजे ही आमची खास करून मागणी आहे आज ज्याप्रमाणे शेजारच्या या तालुक्याला असलेल्या शेजारच्या राज्यातील कर्नाटक पद्धतीमध्ये कर्नाटक राज्यानं या ठिकाणी द्राक्ष पिकाचासुद्धा समाविष्ट करून घेतलेला आहे आणि जवळजवळ एकरी एकाहत्तर हजार रुपये नुकसान भरपाई या ठिकाणी देण्याचं शासनानं मान्य केलं आणि त्याप्रमाणे कर्नाटक शासन वर्ग करत आहे आणि त्याच पद्धतीनं या तालुक्यातल्यासुद्धा सगळ्या पिकांना या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आम्ही उपविभागीय अधिकारी यांना काँग्रेस पक्षातर्फे आम्ही निवेदन देतो आमच्या ज्या काही मागण्या प्रामुख्यानं आहेत त्या मागण्या एक की सरळ तालुक्यातल्या सरसकट सगळ्या पिकांचं नुकसान भरपाई मिळाली पाहिजे त्यांचे पंचनामे झाले पाहिजेत त्याचबरोबर विहिरींचं आणि घरांचंसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे ते सुद्धा मिळालं पाहिजे त्याचबरोबर आज इतकी दिवस या तालुक्यातला शेतकरी हा दुष्काळामुळं अडचणीत होता पण आज अतिवृष्टीमुळं या तालुक्यातला शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि त्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे जे काही शासनानं ठरवून दिलेले आहे त्याच्यातसुद्धा त्या नुकसान भरपाई प्रामुख्यानं शासनानं ह्याच्यात वाढ केली पाहिजे कारण या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा फक्त शेती हा व्यवसाय आणि शेती व्यवसाय बरोबर त्याचं या झालेल्या नुकसानीमुळं त्याचं घर कसं चालणार त्या मुलाची फी कशी भरणार आरोग्याच्या समस्या आहेत म्हणजे अशा वेगवेगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागणार आहे शेतकऱ्यांना त्यामुळं आमची प्रामुख्यानं मागणी आहे की जे काही नुकसान भरपाई झालेली आहे त्या पिकांचं नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे पण सरसकटसुद्धा पन्नास हजार एकरी या ठिकाणी भरपाई या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी या निमित्तानं आमची प्रामुख्यानं मागणी आहे जर ही मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना घेऊन या शासनाला जाग आणल्याशिवाय राहणार नाही असे या निमित्तानं आपल्याला वाटते